हॅलो नमस्कार. आज मी भरपूर प्रोटीन घेऊन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आज प्रोटीनच युक्त असे पदार्थ आहे आणि मुलांना आवडणारे आहे. आपल्या शरीरामध्ये प्रोटीन रोज जायला हवं, म्हणून कशा पद्धतीने प्रोटीन गेलं पाहिजे. बाजारचे महागडे प्रोटीन न खाता तुम्ही घरच्या याच्यातूनच प्रोटीन मुलांना देऊ शकता. इथे मी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. बघा, एक वाटीच वडी घ्यायची आपल्याला, किंवा तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता आपल्या आवडीनुसार. आता ते आपल्याला पाण्यामध्ये टाकून धुवून टाकायचं आहे आणि नंतर त्यामध्ये परत पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि गॅसवर ठेवायचं उकळायला. आता उकळी आल्यानंतर काय करायचं, काढून घ्यायचं आणि चाळणीवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे कसं बाकीचं जे पाणी असेल ना ते खाली निघून जाते, परंतु थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला पिळायचं आहे. आता इथे एक पनीरचा तुकडा घेतलेला आहे. थोडासा पनीर घ्यायचा आपल्याला आणि त्याला बारीक किसणीने छान किसून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने किसून घ्यायचं, मी दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पनीर छान किसून घ्यायचं आहे. आता सोयाबीनच्या वड्यासुद्धा खूप थंड झालेल्या आहे आणि थंड झाल्यानंतर त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी त्याच्यामध्ये भरलं असते ना ते पूर्ण आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला छान असं बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर एक कांदा चिरायचा, तो सुद्धा बारीक चिरायचा कांदा आणि थोडंसं कोथिंबीर थोडं जास्तच टाकायचं. नंतर किसलेलं आपल्याला पनीर टाकायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे, जसं तिखट टाकायचं, धने पावडर टाकायचं आपल्याला आणि मसाला टाकायचा. जो तुम्ही मसाला वापरताना तो कोणताही मसाला टाकू शकता आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं चांगलं आणि जसं आपल्याला जोपर्यंत गोळा होईल ना इथपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि चांगलं दाबून घ्यायचं आणि त्याचे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आकार देऊ शकता. जसं मी आता गोल आकार दिलेले आहे, तुम्ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा देऊ शकता. आता सगळं आपल्याला त्याचप्रमाणे करून घ्यायचं आहे. बघा, इतके झालेले आहे. आता एका साईडला काय करायचं, निर्लेकचा तवा छान गरम करून घ्यायचा. गरम झाल्यावरच त्यावर थोडं तेल टाकायचं आपल्याला, बिलकुल थोडं तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. आणि एक एक वडे आपल्याला निर्लेकच्या तव्यावर टाकायचे आहे आणि परत किंचित तेल सोडायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. लालसर भाजून झाल्यानंतरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. बघा, अतिशय सुंदर होते आणि खायला पण तितकेच सुंदर लागतात. अतिशय प्रोटीनयुक्त असा हा पदार्थ आहे. तुम्ही मुलांना हा टिफिनच्या डब्यामध्ये करून देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा, ब्रेकफास्टलासुद्धा मुलांना केव्हाही करून देऊ शकता. अतिशय 5 मिनिटांमध्ये होणारा हा पदार्थ आहे.
आणि टमाटर सॉससोबत खायला खूप छान लागतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.